अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चंपाषष्ठीला तळी ही भरलीच पाहिजे. तर ही तळी कशी भरावी, त्याचबरोबर त्याचा संपूर्ण विधी जो आहे तो मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तळी भरताना कुठला मंत्र म्हणावा, त्याचबरोबर तळी भरताना ही एक वस्तू असायलाच हवी, तर काय साहित्य असावं याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मार्गशीर्ष महिन्यात प्रतिपदेपासून ते षष्टीपर्यंत खंडोबाचा षडरात्र उत्सव साजरा केला जातो. ज्या दिवशी या उत्सवाची सांगता होते त्या षष्टी तिथीला चंपाषष्ठी असं म्हणतात. यालाच वांगसट असं देखील म्हटलं जातं. तर या दिवशी आवर्जून श्री खंडेरायांची तळी भरली जाते. तर यंदा 7 डिसेंबर रोजी चंपाषष्ठी आहे. मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे महाराष्ट्रातील सर्वांचंच आराध्य कुलदैवत आहे. त्यामुळे अगदी घरोघरी चंपाषष्ठीनिमित्त आपल्या कुळातील परंपरेनुसार तळी ही भरली जाते. तर तळी भरण्यासाठी लागणारं साहित्य, त्याचबरोबर काय तयारी करायला हवी, तळी भरताना कुठले मंत्र म्हणावेत, तळी कशी भरावी ते या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. चंपाषष्ठीला मल्हारी मार्तंड अर्थात खंडोबाची तळी ही आवर्जून भरली जाते. चंपाषष्ठीला तळी भरणे हा प्रत्येक कुटुंबातील कुळाचा कुळाचार आहे. त्यामुळे चंपाषष्ठीला खूप खूप अशी घरोघरी तळी भरत असतात. तर त्यासाठी लागणारं साहित्य तर बघा, कुळातील खंडोबा देवाचा जो टाक आहे, टाक म्हणजे जो चांदीचे देव आहेत तो लागणार आहे. आता बघा, तुमच्याकडे जर खंडोबाचा टाक नसेल तर अगदी बघा तुम्ही सुपारी देखील घेऊ शकता. सुपारीला खंडोबाचं रूप मानायचं आहे आणि ती ठेवून देखील तळी भरू शकता, किंवा त्यांची प्रतिमा असेल, फोटो असेल, जे काही तुमच्याकडे असेल ते घ्यायचं आहे. त्यानंतर 5 विड्याची पानं घ्यायची आहे. त्यानंतर सुपारी, खोबऱ्याची अखंड सुक्या खोबऱ्याची वाटी लागणार आहे. त्यानंतर तांब्याचा कलश, त्यानंतर बघा तांब्याचं ताम्हण जे आहे ते लागणार आहे. त्यानंतर भंडारा जो आहे तो भंडार म्हणजेच हळद जी आहे ती कुटुंबातील सदस्यांसाठी टोपी आवर्जून घ्यायची आहे. त्यानंतर बसायला आसन घ्यायचं आहे. दिवा, अगरबत्ती, चंपाषष्ठी देवाला कणकेचा बघा कणकेचा रोडगा, त्यानंतर बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत आणि पाथीचा कांदा हा नैवेद्य आवर्जून अर्पण करतात. तसेच तयारी बघा तळी भरण्यासाठी काय करायचं आहे. तळी भरणे हा कुटुंबातील एक कुळाचार आहे. आपल्या कुलदैवत हे आपल्यावर प्रसन्न असतील, त्यांचा आशीर्वाद जर असेल तर बघा घरात कुठल्याही अडचणी येत नाहीत. तर त्यासाठी हा कुळाचार प्रत्येक घरात व्हायलाच हवा. त्यामुळे कुटुंबातील प्रत्येक सदस्यांचा यात बघा ते तळी जी आहे ती भरायची आहे. तळी भरण्यासाठी जमिनीवर बघा जमिनीवर बसायचं नाही, काहीतरी तुम्हाला आसन बसायला घ्यायचं आहे. त्यामुळे तळी भरण्यासाठी बसणाऱ्या व्यक्तींना आसन टाकावं. त्यानंतर तांब्याचा कलश जो आहे तो घ्यायचा आहे. त्या कलशावर स्वस्तिक काढायचा आहे. बघा हळदी कुंकू ओलं करून त्याने स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर त्या कलशात पाणी भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये बघा एक पैसा, दुर्वा, सुपारी, हळद कुंकू आणि एखादं फूल टाकायचं आहे आणि त्यानंतर त्यावर 5 विड्याची पानं जे आहे ते तुम्हाला ठेवायचे आहे. जर विड्याची पानं नसतील तर आंब्याची पानं ठेवली तरी चालणार आहे. त्यानंतर त्या कलशावरती बघा सुकी खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला हळद जी आहे ती भरून घ्यायची आहे आणि ती त्या कलशावर त्या विड्याची पानं जिथे ठेवलेली आहे त्या विड्याच्या पाण्यावर त्या कलशावर तुम्हाला ही खोबऱ्याची वाटी जी आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर बघा त्या हा कलश जो आहे तो ताम्हणामध्ये मध्यभागी थोडासा भंडारा, हळद म्हणजेच हळद आणि थोडेसे अखंड तांदूळ ठेवून त्यावर हा कलश मध्यभागी ठेवायचा आहे. त्यानंतर खंडोबाचा टाक असेल किंवा सुपारी जे काही असेल ते घ्यायचं आहे. ती देखील ताम्हणात ठेवायची आहे. त्यावर भंडारा टाकायचा आहे. बघा दुसरे कुठले तुमचे देव असतील तर ते देखील त्याचे देखील टाक तुम्ही ठेवू शकता. नसतील तर किमान बघा नाही तर किमान खंडोबाचा टाक ठेवायचा आहे, त्यावर भंडारा टाकायचा आहे. खंडोबाला भंडारा लावून झाल्यानंतर स्वतःच्या कपाळाला देखील भंडारा लावून घ्यायचा आहे. अगदी प्रत्येकाने भंडारा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर डोक्यावर टोपी जी आहे ती घालायची आहे आणि त्यानंतर खंडोबाची तळी बघा भरण्यासाठी तुम्हाला आसनावर बसायचं आहे. तळी भरण्यासाठी 3, 5 किंवा 7 अशा विषम संख्यामध्ये पुरुष मंडळी जे आहेत ते तळी भरतात. काही ठिकाणी फक्त पुरुष तळी भरतात तर काही ठिकाणी स्त्रिया देखील भरतात. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही भरू शकता. नंतर ते तामण सर्वांनी उचलून देवाचा खंडोबांचा जय जयकार जो आहे तो करायचा आहे. तर तो बघा करताना काय म्हणायचा आहे, कुठला मंत्र म्हणायचा आहे ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर हा जय जयकार करून झाल्यानंतर ती खोबऱ्याची वाटी जी आहे कलशावरील ती तोडायची आहे. त्याचे 5 तुकडे जे आहेत ते करायचे आहे. त्यानंतर भंडारा बघा एक तुकडा देवासमोर ठेवायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा बघा घराच्या बाहेर किंवा बाल्कनीत जायचं आहे आणि ज्या बाजूला खंडोबाचं मंदिर आहे त्या दिशेकडे तोंड करून पुन्हा जय जयकार करायचा आहे. खंडोबांच्या नावांचा जय जयकार करून तुम्हाला हे खोबऱ्याचे तुकडे आणि भंडारा उधळायचा आहे. अशा प्रकारे तळी भरायची आहे. त्यानंतर सर्व जे व्यक्ती असतील त्यांना भंडारा लावून खोबऱ्याचा तुकडा प्रसाद म्हणून दिला जातो. त्याचबरोबर बघा हा भंडारा जो आहे तो अर्पण करून प्रत्येकाच्या कपाळी आवर्जून लावायचा आहे. तळी भरताना खंडोबांचा जय जयकार जो आहे तो अशा पद्धतीने करायचा आहे. बोल खंडेराव महाराज की जय, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमरी करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, अंगावर शाल सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नानापरी, देवाचा शृंगार कोठ लागो शिखरा, खंडेरायाचा खडका भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. अशा पद्धतीने जय जयकार करायचा आहे आणि तळी भरायची आहे. बघा तुम्ही यूट्यूबला लावून देखील तळी भरू शकता किंवा तुम्ही जय जयकार करून देखील तळी भरू शकता. जसं शक्य होईल तसं, परंतु आवर्जून आपल्याकडून हा कुलाचार व्हायलाच हवा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.